नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये दहा मेपासनं एकोणसाठावी राज्य अजिंक्यपद कॅरम स्पर्धा सुरू झालेली आहे. जवळपास पाचशे खेळाडू आणि पन्नास अंपायर ऑफिशियल्स या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. वाशीमध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा होत आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून वाशीमध्ये. आदरणीय गणेशजी नाईक वनमंत्री यांनी या स्पर्धेचं पहिल्या दिवशी उद्घाटन केलं आणि या स्पर्धेच्या एकंदरीत आयोजनासाठी, किंबहुना यशस्वी आयोजनासाठी विजय एस पाटील, विजय आर पाटील, राजू शिंदे, संजय निकम यासारखी नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनची जी कार्यकारिणीमध्ये असलेली मंडळी आहे ती अतिशय मनापासून काम करतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं आमच्या इथे आलेले जे काही खेळाडू आहेत ते सुद्धा सगळे खुश आहेत, कारण अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. जवळपास दोन लाखाची पारितोषिकं या स्पर्धेमधल्या जिंकलेल्या खेळाडूंना देण्यात येणार आहेत आणि अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये ही स्पर्धा चालू आहे.
नमस्कार, मी संगीता जगन्नाथ चांदोरकर, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि या स्पर्धेमध्ये मी आज खेळायला आलेले आहे. महाराष्ट्र कॅरम असोसिएशन ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा जेव्हा मी या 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 ग्राउंडवर आली आणि जो ॲटमॉस्फिअर मी पाहिला, त्याच्यानंतर मला इतका आनंद झाला आणि म्हणजे एक खेळायची जी कॉन्फिडन्स आहे ना, ते पण आलेलं आहे. आणि त्याचं सर्व म्हणजे कसं महाराष्ट्र कॅरम असोसिएशनला हे श्रेय जातं आहे, कारण त्यांनी इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये ही स्पर्धा घेतलेली आहे. तसंच मी यांचे आभार पण मानते, जे ऑर्गनायझर्स आहे त्यांचेही आभार मानते की त्यांनी आम्हाला एक या ठिकाणी खेळण्याची संधी दिलेली आहे आणि इतकं सुंदर आयोजन त्यांनी केलेले आहे. मी त्यांना रिक्वेस्ट करेल की ही स्पर्धा त्यांनी इथेच न थांबवता येणाऱ्या काळात पण प्रत्येक वर्षी घ्यावी. मी मी त्यांना रिक्वेस्ट करते आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.